नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सावकारकी व फसवणूक प्रकरणी योगेश पाटील यास अटकपूर्व जामीन मंजूर. इचलकरंजी शरद कांबळे यांना व्याजाने सत्तर हजार रक्कम देऊन त्यांची चारचाकी छोटा हत्ती या वाहनाची परस्पर विल्हेवाट लावली व त्या मोबदल्यात दिलेला धनादेश ही न वाटप परत आला म्हणून फसवणूक केली अशा आशयाची फिर्यादी शरद कांबळे राहणार साजनी यांनी योगेश रवींद्र पाटील राहणार चंदूर यांचे विरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे दिली होती. या अनुषंगाने अटक होईल या भीतीने योगेश रवींद्र पाटील यांनी जिल्हा व सत्र न्यायालयात ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन योगेश यांच्या फसवणुकीचा कोणताही उद्देश नव्हता, हात उसनवार रक्कम होती व काही रक्कम पूर्वीच परत दिली आहे, फिर्यादी यांची गैरसमज झाला होता. हा युक्तिवाद योगेश पाटील यांच्यातर्फे ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने रक्कम रुपीज पन्नास हजारचे बंधपत्र व तपासणीसाठी हजर राहावे या अटीवर योगेश पाटील यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयाने मंजूर केला.